पुलवामा हल्ल्यावरून भाजपवर आरोप करणाऱ्या आमदार प्रणिती शिंदे यांना राम सातपुते यांचे प्रतिउत्तर. प्रणिती शिंदे यांनी जे आरोप केले त्या देशातील शहीदांचा अपमान आहे. निवडणुका येतील जातील, मात्र ज्यांनी या देशासाठी रक्त सांडलं तुम्ही त्यांच्याबद्दल बोलत आहात, अशी टीका सोलापूर लोकसभेचे भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केलंय. तर पोटा कायद्यानुसार ज्यांच्यावर आरोप होते, राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेने ज्यांच्यावर आरोप केले होते, अशा अनेक आरोप्यांना सोडण्याचे काम सुशीलकुमार शिंदेंनी केले, असे गंभीर आरोप देखील राम सातपुते यांनी केले आहे. काँग्रेस उमेदवाराची मानसिकताच तुष्टीकरणाची आहे. तुष्टीकरण करायचे आणि प्रसंगी देशाशी गद्दारी करायची ही यांची मानसिकता आहे. ही निवडणूक मी सोलापूरच्या विकासाच्या मुद्द्यावर लढत आहे. सोलापूरचा चारी बाजूने विकास झाला पाहिजे ही माझी भूमिका. काँग्रेसचे नेते प्रचाराला जात आहेत, ते ज्या रस्त्याने अक्कलकोट, मंगळवेढा, पंढरपूरला गेले ते रस्ते देखील भाजपने तयार केले आहेत. जुलै महिन्यात सोलापूरचे विमानतळ सुरू होत आहे. काँग्रेसच्या नेत्यांना आवाहन आहे, तुम्ही धर्माला विरोध करता पण मोदींच्या प्रयत्नाने सुरू होणाऱ्या विमानतळमधून तुम्ही प्रवास कराल. सुशील कुमार शिंदे हे ज्यावेळेस गृहमंत्री होते, मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांनी अतिरेक्यांचे तुष्टीकरण केलंय. पोटामध्ये ज्यांच्यावर आरोप होते, राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेने ज्यांच्यावर आरोप केले होते, अशा अनेक आरोप्यांना सोडण्याचं काम त्यांनी केलंय. तुष्टीकरणाच्या नावाखाली त्यांनी कायम देशाची गद्दारी केली आहे. त्यांचा हिशोब आता त्यांना द्यावा लागेल. येत्या काळामध्ये आम्ही त्यांना हिशोब मागणार, ज्यांना सोडलं त्यांची यादी दाखवणार. ऑन प्रणिती शिंदे पुलवामा आरोप. भारतीय जनता पार्टी ही एक देशभक्त पार्टी आहे, त्यामुळे भाजप अशा विषयांमध्ये राजकारण करत नाही. पुलवामा हल्ला पाकिस्तानने केला, त्यामध्ये भारताचे जवान शहीद झाले. प्रणिती शिंदे यांनी जे आरोप केले त्या देशातील शहीदांचा अपमान आहे. या देशासाठी ज्यांनी रक्त सांडलं त्यांचा हा अपमान आहे. निवडणुका येतील जातील, मात्र ज्यांनी देशासाठी रक्त सांडलं तुम्ही त्यांच्याबद्दल बोलत आहात. ही विकृत मानसिकता आहे. ही मानसिकता ठेचली पाहिजे. सोलापूरकर ही मानसिकता याच मातीत येणाऱ्या काळात गाडतील. सोलापूरकर देशाशी गद्दारी कधीही सहन करणारे नाहीत. Bureau report, Tej Marathi news.
कायद्यातल्या जवळपास 12 ते 13 आतंकवाद्यांना सोडवलं अशा पद्धतीचा आरोप आपण केला. नेमकं काय त्याच्याबद्दल तपशील आहे आणि आपल्याकडे?
या ठिकाणी वेगवेगळ्या लिंक त्या ठिकाणी असणाऱ्या त्यावेळेच्या सर्व अधिकाऱ्यांना सापडल्या होत्या. अतिरेकी लिंकिंग या वेगवेगळ्या अतिरेक्यांच्या सोलापूरमध्ये सापडल्या होत्या. त्यांना त्यांच्यावर कारवाई करणार होते, परंतु स्वतःच्या सत्तेचा वापर करून ज्या सोलापूरमध्ये ही सिद्धरामेश्वराची भूमी आहे आणि या ठिकाणी देशाशी गद्दारी करणाऱ्या 12 अतिरेक्याला वाचवायचं काम या काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळं मी यांची मानसिकता, यांची असणारी विकृत मानसिकता आणि या सगळ्यांचा निषेध करतो. आणि पुलवामा हल्ल्याबद्दल जो आरोप त्या ठिकाणी समोरच्या काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेला आहे, हा भारतीय जनता पार्टीवर नाही आहे. जिथं देश येतो तिथं आम्ही सर्व सोडतो आणि या देशाशी त्या ठिकाणी इथल्या जवानांनी जे काही देशासाठी रक्त सांडलं आहे त्याचा अपमान या समोरच्या काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेला आहे.
यंदाची निवडणूक ही धर्मावर नाही तर कर्मावर व्हायला पाहिजे, रामावर नाही तर कामावर व्हायला पाहिजे, अशा पद्धतीने विरोधक म्हणतायत. कशा पद्धतीने उत्तर द्याल?
निश्चित झालं पाहिजे. समोरचे उमेदवार या ठिकाणी त्यांचे वडील जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांनी काय केलं, आमच्या कामावरच झाली पाहिजे. माझं ओपन चॅलेंज आहे त्यांना, ओपन चॅलेंज आहे की काँग्रेसने मागच्या 70 वर्षामध्ये किंवा यांचे जे कोणी राज्याचे मुख्यमंत्री होते, केंद्रीय गृहमंत्री होते, यांनी काय केलं? आम्ही 40,000 कोटीचे घरं बांधले, त्या ठिकाणी रस्ते बांधले, आम्ही विडी कामगारांना 30,000 घरं बांधले, आम्ही त्या ठिकाणी सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजापूर, सोलापूर सांगली, सोलापूर संभाजीनगर रस्ते या सोलापूरला बांधले. विमानतळाचं काम यांना 70 वर्षात करता आलं नाही. आम्ही त्या ठिकाणी सोलापूर विमानतळ या ठिकाणी बांधलं आणि ते अंतिम टप्प्यात आहे. मी त्या ठिकाणी विरोधकांना चॅलेंज देतो, कामावर बोलायचं कामावर बोला, धर्मावर बोलायचं धर्मावर बोला. या ठिकाणी हिंदूंना आतंकवादी म्हणणारे हे काँग्रेसवाले धर्मावर बोलायचं म्हणतात. या ठिकाणी कामावर बोलायचं आहे तर कामावर बोलू. माझं त्या ठिकाणी काँग्रेसला चॅलेंज आहे, त्यांनी सोलापूरच्या कुठल्याही चौकामध्ये यावं. आमचा मीच उमेदवार म्हणून नाही, आमचा छोटासा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यासोबत तुम्ही चर्चा करावी. या ठिकाणी मी चॅलेंज देतो की यांनी सोलापूरची अधोगती केली, सोलापूरच्या मिल बंद पाडल्या, सोलापूरमधला उद्योग संपवला, सोलापूरला देशोधडीला त्या ठिकाणी लावायचं पाप या समोरच्या काँग्रेसच्या लोकांनी केलं.
आमदार प्रणिती शिंदे यांनी पुलवामाच्या घटनेसंदर्भात भाजपवरती आरोप केलेले आहेत. पुलवामाची घटना ही भाजपनं घडवली होती असा थेट आरोप करतायत. कशा पद्धतीने बघता या आरोपांकडे?
मुळात या ठिकाणी मी सर्वप्रथम या गोष्टीचा निषेध करतो. हा शहीदांचा अपमान आहे. जे शहीद त्या ठिकाणी पुलवामा हल्ल्यामध्ये जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला, त्यांच्या संसदेमध्ये सुद्धा या विषयावर चर्चा झाली की पुलवामामध्ये आपल्या लोकांनी हल्ला केला आणि त्या ठिकाणी समोरच्या काँग्रेसची मानसिकता दिसते की जे शहीद त्या ठिकाणी या पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत त्यांचा अपमान आहे, हा त्या ठिकाणी भारताचा अपमान आहे. भारत मातेशी गद्दारी करणं हे यांच्या रक्तात आहे, भारतीय जनता पार्टीच्या रक्तात नाही आहे. मुळात मी याचा निषेध करतो. हा समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराने शहीदांचा केलेला अपमान आहे.
ही निवडणूक आहे, लोकसभेपुरतीची निवडणूक आहे, 5 वर्षांनंतर पुन्हा निवडणूक आहे, मात्र देशाच्या सैनिकांच्या बाबतीत अशा पद्धतीने वक्तव्य करणं कितपत योग्य वाटतं?
मी समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराचा निषेध करतो, त्या ठिकाणी काँग्रेसचा निषेध करतो. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंच्या अतिशय विकृत मानसिकतेचा त्यांच्या त्या ठिकाणी त्यांनी जो शहीदांचा अपमान केलाय. हा शहीदांचा अपमान नसून हा भारताचा अपमान आहे, हा देशाचा अपमान आहे. ज्या शहीदांनी या भारतमातेसाठी रक्त सांडलं, तुम्ही त्या रक्ताचा अपमान केलाय. त्यामुळे मी त्या ठिकाणी काँग्रेसच्या समोरच्या उमेदवार त्यांचा निषेध करतो.
त्यांच्या प्रवेशाबद्दल कसं बघता आपण? बळ मिळेल काही?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणी प्रवेश केला, कोणी काय केलं याच्यामध्ये मी जाणार नाही. नेते गेल्याने जनता जात नसती. या ठिकाणी मी त्यांना सांगतो, आम्ही सोलापूरच्या सगळ्या भागातून, त्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क मोठं आहे. आमचे सोलापूरचे सगळे आमदार ताकदीने कामाला लागलेत, कार्यकर्ते ताकदीने कामाला लागलेले आहेत. समोरच्यांना भाड्याने लोक आणून त्या ठिकाणी सोशल मीडियावर कमेंट करायला लोक बसवावं लागतात. ही कार्यकर्त्यांची ताकद भारतीय जनता पार्टीकडे आहे, आपण पाहिलंय. त्यामुळं माझं याच्यामध्ये सरळ आहे की ते कुठलीही गोष्ट त्यांनी केली तर आम्ही मोदीजींच्या कामावर निवडणूक लढवतोय. ते कुठल्याही रस्त्याने गेले म्हणजे माझं चॅलेंज आहे की समोरच्या उमेदवाराच्या दारातला रस्ता मोदी सरकारने केलेला आहे. त्यांना जे आता भविष्यात समांतर पाईपलाईनमधून जे पाणी येणार आहे ते पाईपलाईन मोदीजींनी योजना आणली म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या नळाला घरात पाणी येणार सुद्धा मोदी सरकारमुळे येणार आहे. त्यामुळे ही निवडणूक विकासावर लढवूया आणि समोरच्या उमेदवाराला, समोरच्या काँग्रेसच्या नेत्यांना मी स्पष्ट सांगतो, तुम्ही ज्या मुद्द्यावर म्हणाल त्या मुद्द्यावरती भाजपाचा कार्यकर्ता निवडणूक लढवायला तयार आहे. माझं ओपन चॅलेंज आहे की आम्ही मोदीजींनी जे काम केलं आहे, मोदीजींनी जो विकास केला आहे त्या विकासाच्या जोरावरच निवडणूक लढवणार. तुम्ही अधोगतीचा, सोलापूरला नेलेल्या अधोगतीचा हिशोब द्यावाच लागेल.
खासदारांनी काय काम केलं आणि महत्त्वाचं म्हणजे जर भाजपाच्या खासदाराने संसदेत बोललं असतं तर अक्कलकोटला पाणी मिळालं असतं, असं देखील विरोधक म्हणतात. याकडे काय?
मी स्पष्ट सांगतो की ते ज्या रस्त्याने अक्कलकोटला गेले ना, तो रस्ता आमच्या खासदारांनी केला. परवा मंगळवेढ्याला ज्या रस्त्याने त्या गेल्या ना, मंगळवेढ्याला, तो रस्ता आमच्या खासदाराने केला. ते सोलापूरमधून ज्या गल्लीबोळातून फिरतात ना, ते जे रस्ते झालेत ना, ते आमच्या खासदारांनी केलेत. आमच्या खासदाराने काय केलं? त्यामुळे
भारतीय जनता पार्टीचा
ते जे हातात मोबाईल वापरतात ना, तो मोबाईल सुद्धा भारतामध्ये मॅन्युफॅक्चर करण्याचं काम या ठिकाणी मोदी सरकारने केलं. आता सोलापूरमधून जे विमानाने जातील ना जुलै महिन्यामध्ये, ते विमानतळ आमच्या खासदाराने केलं, मोदी साहेबांनी केलं. त्यामुळे माझं ओपन चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे. तुम्ही कर्मावर बोला, धर्मावर बोला, आम्ही कुठल्याही गोष्टीला मागे हटणार नाही. ही निवडणूक सोलापूरच्या भविष्याची आहे. सोलापूरला देशोधडीला लावलेलं या लोकांनी, माझं त्यांना खुलं चॅलेंज आहे. तुम्ही कुठल्याही मुद्द्यावर कुठेही सांगा, मी ओपन चॅलेंज देतो की यांनी सोलापूरचं वाटोळं केलेलं आहे आणि त्याचा हिशोब सोलापूरकर, प्रत्येक सोलापूरकर मागणार. इथं उमेदवार राम सातपुते नसून नरेंद्र मोदी उमेदवार आहेत, हे सोलापूरच्या जनतेला माहीत आहे.